मौसूद दहीभात असो किंवा गुरगुट्या मेथकूट तूप भात, त्याच्यासोबत तोंडी लावणी म्हणून सांडगी मिरची ही प्रत्येकालाच आवडते. पण ही मिरची बनवण्यासाठी मसाल्यांचं अचूक प्रमाण काय घ्यायचं, हे मसाले कसे तयार करायचे, त्यानंतर हे मसाले मिरचीमध्ये कसे भरायचे की जेणेकरून मसाला अजिबात बाहेर पडला नाही पाहिजे. मिरची सुकल्यानंतर बऱ्याचदा काय होतो, सगळा मसाला गळून पडतो, पण या मिरचीमधना बघा जरा सुद्धा मसाला गळून पडला नाहीये. कधी कधी मिरच्यांना आतून बुरा येते, मिरच्या खराब होतात, पण ही मिरची अशी इतकी छान वर्षभर कुरकुरीत राहण्यासाठी काय करायचं, तळल्यानंतर हा मसाला बाहेर येऊ नये आणि असं छान या मिरचीमध्येच राहावा यासाठी आपण काही टिप्स पाहणार आहोत की ज्यामुळे बघा तळल्यानंतर सुद्धा जरा सुद्धा यामधला मसाला बाहेर आला नाहीये. अशी ही वर्षभर काय अगदी 2 वर्ष टिकणारी सांडगी मिरची साध्या सोप्या पद्धतीने घरगुती मसाल्यात कशी तयार करायची हे पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी अर्धा किलो ही अशी थोडीशी गडद हिरव्या रंगाची आणि जाडसर बुटकी जी मिरची असते की नाही, जी सांडगी मिरचीसाठीच प्रसिद्ध आहे, ही मिरची घेतलेली आहे. या मिरच्या साधारण फेब्रुवारी ते मार्च या महिन्यामध्ये बाजारामध्ये विकायला येतात. या मिरच्या मी अर्धा किलो घेतलेल्या आहेत आणि या आणल्यानंतर स्वच्छ धुतल्या, त्यानंतर त्या निथळायला ठेवल्या आणि मग एका सुती कापडावर साधारण अर्धा तासासाठी अशाच हवेशीर ठिकाणी वाळू दिल्या, म्हणजे याला जास्तीचं जे काही पाणी लागलं असेल ते निघून जातं. आता मिरचीला चीर देऊन घ्यायची आहे. त्याकरता बघा ही मिरची अशी ठेवल्यानंतर बघा ज्या दिशेला अशी ती व्यवस्थित स्थिर राहते त्याच दिशेला आपल्याला हा असा कट लावून घ्यायचा आहे. म्हणजे मिरचीमध्ये जो आतमध्ये आपण मसाला भरतो की नाही तो अजिबात गळून पडत नाही. आता ही दुसरी मिरची बघा अशी सहज ठेवून घ्यायची, त्यानंतर ती ज्या बाजूने स्थिर व्यवस्थित राहिली जाईल त्या बाजूनेच आपल्याला कट द्यायचा आहे. अशी मिरची स्वतःहून आपणहून ज्या बाजूने स्थिर राहते तीच बाजू आपल्याला मिरचीला कट देण्यासाठी योग्य आहे. प्रत्येक मिरची अशी आधी स्वतःहून ठेवून पाहायची आणि त्यानंतर बघा ही मिरची अशी कलंडतीये, पण ती अशी व्यवस्थित ठेवून पाहायची, ज्या दिशेने ती व्यवस्थित स्थिर राहते की नाही त्याच बाजूने कट द्यायचा. असं केल्याने मिरचीमध्ये जो आपण मसाला भरतो तो सगळा निखळून पडत नाही. त्यामुळे ही पद्धत तुम्ही अवलंबली तर अजिबात मसाला आपला निघणार नाही. आता यासाठी मसाले काय घ्यायचे आहेत ते पाहतोय. इथे मी 2 वाट्या हे धणे घेतलेले आहेत. आमटीच्या वाटीने धणे घ्यायचे. त्यानंतर अर्धी वाटी मोहरीची डाळ आहे, जी आपण लोणच्यासाठी वापरतो की नाही तीच ही मोहरीची डाळ आहे, तुम्हाला किराणा सामानाच्या दुकानामध्ये मिळेल. पाव वाटी जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर अगदी 1 चमचा मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर चवीपुरतं मीठ, 1 चमचा हळद घेतलेली आहे. साधारण बघा एक मोठा खडा हिंगाचा घेतला होता, त्याचे ना असे थोडेसे मी लहान लहान तुकडे करून घेतले. शक्यतोवर खडे हिंग घ्यायचं आणि 4 ते 5 लिंबांचा रस लागणार आहे आणि हे 2 वाटी धणे घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आपण धणे हे असे थोडेसे गरम करून घेणार आहोत. आपल्याला कुठलेही मसाले भाजायचे नाहीये, तर थोडंसं गरम करायचं आहे की जेणेकरून यामधलं मॉइश्चर निघून जाईल याला छान खमंगपणा येईल आणि जेव्हा आपण मिक्सरमध्ये हे बारीक करू तेव्हा अगदी व्यवस्थित ते बारीक होतं. जर धणे भाजून नाही घेतले तर मात्र त्याचा खमंग सुवासही येत नाही आणि मिक्सरमध्ये बारीक सुद्धा होत नाही. आता धणे काढून घेतले. त्यानंतर याच आपल्याला पॅनमध्ये जिरे भाजून घ्यायचे आहे. जिरे सुद्धा भाजल्यानंतर त्याचा एक छान असा खमंग सुवास दरवळायला लागतो. असं आपण सगळे मसाले भाजून घेतल्यामुळे काय होतं, आपली सांडगी मिरची वर्ष काय अगदी 2 वर्ष सुद्धा टिकते आणि अधिक खमंग होते. आता जिरे सुद्धा काढून घेतले. त्यानंतर इथे ही मोहरीची डाळ भाजून घ्यायची आहे. मोहरीची डाळ अगदी मिनिटभराच्या आतच भाजून होते, फारशी भाजायची नाही, नाहीतर याचा ना कडवटपणा आपल्या मिरचीमध्ये उतरू शकतो. आता सगळ्यात शेवटी आपण मेथीचे दाणे भाजणार आहोत, पण मेथीचे दाणे भाजण्यासाठी गॅस चालू ठेवायचा नाही. पॅन बऱ्यापैकी गरम आहे, त्या गरम पॅनमध्येच या मेथीच्या दाण्याला उष्णता पुरेशी होते. आपण जर गॅस चालू ठेवला आणि मेथी दाणे जर भाजले तर मात्र त्याचा जास्त कडवटपणा आपल्या मिरचीमध्ये उतरेल, म्हणून गॅस बंद करून फक्त गरम पॅनवर हे भाजून घेतलं. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये सर्वप्रथम हिंग, मेथीचे दाणे हे थोडेसे बारीक व्हायला वेळ लागतो, त्यामुळे मेथीचे दाणे आणि हिंग असा बारीक करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये धने, जिरे हे घालायचं आणि ते सुद्धा थोडंसं बारीक करून घ्यायचं. साधारण भरडसर असं ठेवलेलं आहे. त्यानंतर मोहरीची डाळ, हळद आणि मीठ हे दोन्हीही जिन्नस यामध्ये घालायचे आणि आपल्याला फक्त एक 10 सेकंदासाठी हे पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपला हा मसाला बनवून तयार होतो. सगळा मसाला अगदी हा अचूक प्रमाणात अर्धा किलो मिरचीसाठी मी सांगितलेला आहे. किंचित भरडसर असं हे मी दळून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपण जो तयार करून घेतलेला लिंबाचा रस आहे ना तो घालायचा. जर तुम्हाला लिंबाचा रस घालायचा नसेल तर तुम्ही यामध्ये दही सुद्धा घालू शकता, पण तुमच्याकडे जर पुरेसं ऊन असेल, अगदी कडकडीत ऊन असेल आणि तुम्ही 3-4 दिवस या मिरच्या उन्हामध्ये वाळवू शकत असाल तरच मात्र इथे ताक वापरायचंय, नाहीतर लिंबू रसच वापरायचा आहे, कारण लिंबू रस हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि मिरच्यांना आतून बूर येत नाही, अगदी व्यवस्थित राहतात. हे बघा, असं साधारण ओलसर असा आपला हा मसाला झालेला आहे. आता या मिरच्यांमध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. मिरच्यांना थोड्याशा अशा आतून या पोकळ असतात. जर तुम्हाला या खूप जर तिखट मिरच्या असतील तर तुम्ही यातलं बी काढू शकता, पण फार तिखट मिरच्या नाहीयेत म्हणून मी असं बी न काढताच यामध्ये सगळा मसाला भरून घेणार आहे. अगदी गच्च दाबून असा मसाला भरून घ्यायचा. बघा, अंगठ्याने व्यवस्थित दाबायचं. त्यानंतर मिरची दोन्ही बाजूने ही अशी दाबून घ्यायची, म्हणजे मसाला ना यामधला निखळून पडत नाही. व्यवस्थित अशी दाबून मिरची ना बंद करून घ्यायची. जेव्हा आपण मिरचीमध्ये मसाला भरतो त्यावेळेस तिला अशी आपण थोडीशी रुंद करतो, पण मसाला भरून झाल्यानंतर ना व्यवस्थित तिला बंद करणं हे मात्र फार गरजेचं आहे.
सगळ्या मिरच्या मी याच पद्धतीने अशा भरून घेणार आहे आणि एखाद्या ताटामध्ये किंवा तुमच्याकडे जर काही मोठं परात असेल त्याच्यामध्ये जरी ह्या अशा वाळायला ठेवल्यात ना तरीही चालेल. बरोबर 3 दिवस तरी याला चांगलं कडकडीत ऊन असायला हवं. जर तुमच्याकडे जास्तीचं ऊन नसेल तर एक 4-5 दिवसामध्ये सुद्धा या मिरच्या छान अशा वाळून तयार होतात. अगदी मस्त खमंग सुवास या मिरच्या जिथपर्यंत वाळत होते ना तेवढे दिवस खमंग सुवास इथे दरवळत होता. अगदी तोंडाला पाणी सुटत होतं आणि लगेच या मिरच्या खाव्याशा वाटत होत्या. पण मी ह्या 3 दिवस वाळेपर्यंत वाट पाहिली. त्यानंतर बघा अगदी मस्त आपल्या या मिरच्यांमधला जरा सुद्धा मसाला निखळून पडला नाहीये. कारण जेव्हा आपण या मिरचीमध्ये मसाला भरला त्यावेळेस तो मसाला लिंबू रस घालून छान असा ओलसर केला होता आणि मिरच्या सुद्धा व्यवस्थित दाबून घेतला होता, त्यामुळे मसाला अजिबात निखळून पडला नाही. त्यामुळे ही अशी चांगली कुरकुरीत होईपर्यंत ही मिरची मी वाळवून घेतली तरी सुद्धा बघा मसाला अजिबात निखळून पडला नव्हता. या पद्धतीने अशा कुरकुरीत होईपर्यंत मिरच्या चांगल्या वाळवून घ्यायच्या आहेत. अशा व्यवस्थित वाळल्या नाही ना तर मात्र आतून त्याला बुरशी येते किंवा खराब होतात. आता या मिरच्या आपण तळून पाहूयात. बघा तळल्यानंतर सुद्धा कधी कधी काय होतं, मिरचीमधला सगळा मसाला निखळून पडतो, पण बघा या मिरचीमधला जरा सुद्धा मसाला निखळून पडलेला नाहीये. अगदी मस्त अशी आपली मिरची तळून झालेली आहे. बघा कढईमध्ये जरा सुद्धा मसाला पडलेला नाहीये, म्हणजेच आपल्या मिरचीमध्ये व्यवस्थित मसाला हा आतून व्यवस्थित लागला गेलेला आहे, अजिबात निखळून पडत नाहीये. याचं कारण काय असेल बरं, तर आपण मिरचीमध्ये व्यवस्थित दाबून मसाला भरला होता आणि लिंबू रस घातल्यामुळे त्याला ओलसरपणा आला आणि मसाला अजिबात निखळून पडला नाही. बघा छान अशा मिरच्या तयार झालेल्या आहेत. अगदी दही भात असेल, मेथकूट तूप भात असेल, दडपे पोहे असतील, याबरोबर ह्या सांडगी मिरच्यांचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं. अगदी साधा वरण भात असेल ना तरी सुद्धा तोंडी लावणी म्हणून ही सांडगी मिरची खूपच छान लागते. आता एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकची जी कुठली बरणी असेल त्यामध्ये तुम्ही या अशा मिरच्या भरून ठेवू शकता. अगदी हवा बंद जरी ठेवल्या ना तर जशाच्या तशा वर्ष काय 2 वर्ष सुद्धा छान अशा कुरकुरीत राहतात, जरा सुद्धा याला बुरशी येत नाही. आणि चांगलं असं घट्ट झाकण लावून आपल्याला बरणीमध्ये हे असं भरून ठेवायचं आहे. तुम्हाला हा आजचा सांडगी मिरचीचा व्हिडिओ कसा वाटला, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही सुद्धा या उन्हाळी वाळवणामध्ये या सांडगी मिरच्या जरूर करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.